नमस्कार मित्रांनो, तर Aarav & Mumma's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मटार पनीर. मटार पनीरची भाजी कशी बनवायची, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. यामध्ये मी काजूची पेस्ट किंवा फ्रेश क्रीम नाही वापरलेला आहे, तरीसुद्धा एकदम ढाब्या स्टाईल मटर पनीरची भाजी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला वाटण किंवा मसाला लागणार आहे, तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. पॅनमध्ये मी घेतलेला आहे 1 चमचा तेल आणि त्यामध्ये आपल्याला 2 मोठे कांदे पातळ कापून घ्यायचे आहेत. तुम्ही जसे इथे बघताय अशा प्रकारे आपल्याला कांदे आहेत ते कापून घ्यायचे आहेत आणि तेलावर एक 5 ते 6 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी इथे कांदा कापून घेतलेला आहे. आणि आता ह्यामध्ये मी घालतीये एक अर्धा इंच आल्याचा तुकडा. कांदा थोडा शिजत आला की अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे पॅनमध्ये. तुम्ही इथे बघू शकता आता कांदा आपला चांगला इथे परतत आलेला आहे आणि ह्यामध्ये मी घालतीये 2 टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत, पातळ कापून घ्यायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा इथे आता चांगला असं शिजले गेलेला आहे आणि आता आपण हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि ह्याची चांगली थोडंसं पाणी घालून एकदम ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, मी जास्त पाण्याचा वापर नाही केलेला आहे, थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. पॅनमध्ये मी घेते एक मोठा चमचा तेल. तेलाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर ह्यामध्ये मी घालते एक तेजपत्ता, बाकी गरम मसालेसुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. मी फक्त तेजपत्ताच घातलेला आहे. आणि आता ही जी आपण वाटून घेतली होती ती कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आहे ती चांगली परतून घ्यायची. आता मी यामध्ये घालते अर्धा चमचा हळद आणि किचन किंग मसाला आहे एक मोठा चमचा मी घातलेला आहे. 1 चमचा घरचा मसाला आहे तो देखील मी घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मटार. मटार कवळे असतील तर तुम्ही असंच घालू शकता किंवा बॉईल करून सुद्धा घालू शकता. हे जास्त वेळ नाही लागणार, 5 मिनिटात मटार शिजवून जातील. तर यावरती मी ठेवते आहे झाकण, त्यावर थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला अर्धा ग्लास. तर पाणी गरम झाला असेल तर तो आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि मटार आहेत ते चांगले शिजवून घ्यायचे आहेत पुन्हा एकदा झाकण देऊन. तर मी पण पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घेते. पुन्हा एकदा आपण यावर झाकण ठेवूयात आणि मटार आहेत ते एक 5 ते 6 मिनिटं चांगले शिजवून घेणार आहोत. तर आता आपण चेक करून घेऊयात, चांगली मिक्स करून घेऊयात आपण भाजी. आता आपले मटार इथे शिजलेले आहेत. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला देखील आपण चांगला मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा आता आपण झाकण देऊया त्यावर.
आता आपण यामध्ये घालणार आहोत कापून घेतलेले पनीरचे तुकडे. पनीर पहिल्यांदा आणला की त्याला धुवून घ्यायचा, त्यानंतरच त्याचे तुकडे करायचे. तर मी यामध्ये घातलेला आहे पनीर. पुन्हा एकदा एक 5 मिनटं आपण झाकण देऊन चांगलं शिजवून घेऊयात. थोडीशी थिक ग्रेव्ही करूयात. तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी त्यानुसार करायची ती ग्रेव्ही. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मटार पनीरची भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. मस्त असा रंग आलेला आहे. आता बॉलमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता मटार पनीर मस्त असा रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा मस्त मटार पनीरची भाजी बनवून बघा. आता मस्त मटारचा सीझन आहे, तर नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. Thank you.